नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी बोलणार आहे ते भारतीय जनता पक्षाबद्दल. भारतीय जनता पक्षाच्या सांगली शहर जिल्हाध्यक्षपद आणि भारतीय जनता पक्षाचं सांगली जिल्हा अध्यक्षपद म्हणजे ग्रामीणचं, ह्या दोन्हींच्याही निवडी आता होणार आहेत. निवडी होणार आहेत म्हणजे केव्हा, तर 5 मेला त्या निवडी जाहीर होतील अशी शक्यता आहे. आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षानं 2 निरीक्षकांची नेमणूक केलेली आहे. ते निरीक्षक आहेत माजी मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुभाषराव देशमुख आणि दुसरे जे निरीक्षक आहेत ते म्हणजे इचलकरंजीचे माजी आमदार भारतीय जनता पक्षाचे सुरेश हाळवणकर. हे दोघंही जण उद्याला म्हणजे रविवारी सांगलीमध्ये येणार आहेत आणि तेव्हापासनं ते मुलाखतींना सुरुवात करणार आहेत. आता ह्या मुलाखती कुणाच्या घेणार आहेत, तर मुलाखती ह्या इच्छुकांच्या पण घेणार आहेत आणि त्याचबरोबर जे भारतीय जनता पक्षाचे माजी पदाधिकारी आहेत, विद्यमान पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक, माजी प्रमुख पदाधिकारी आहेत महापालिकेतले आणि जिल्हा परिषदेतले प्रमुख पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर युवा मोर्चा असेल, किसान मोर्चा असेल, महिला आघाडी असेल, ह्यांचे पदाधिकारी आहेत, ह्या सगळ्यांची मतं ते आजमावून घेणार आहेत आणि त्यानंतर ते प्रदेशला आपला अहवाल सादर करतील आणि त्यानंतर 5 तारखेला असं म्हणतात की दिल्लीतून ह्या सगळ्या निवडी जाहीर होतील. तर यामुळे सध्या भारतीय जनता पक्षामध्ये जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. सांगली शहर जिल्हाध्यक्षपदावरती सध्या कुपवाडचे माजी नगरसेवक प्रकाश ढंग हे काम करतायत आणि जिल्हाध्यक्षपद सध्या दीपक बाबा शिंदे जे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याकडे आहे. पण आता ह्या दोन्ही पदांमध्ये बदल होईल असं म्हणतात. अर्थात हे दोन्ही पदाधिकारी पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये आहेतच. त्याचबरोबर सांगली शहर जिल्हाध्यक्षपदाकरता जोरदारपणे नाव पुढे जोरात आलेलं आहे ते म्हणजे किसान मोर्चाचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे युवा नेते पृथ्वीराज भैया पवार. त्याचबरोबर माजी नगरसेवक, माजी सभापती सौभाग्यवती स्वातीताई शिंदे यांचंही नाव सांगली शहर जिल्हाध्यक्षपदासाठी आघाडीवरती आहे. त्याचबरोबर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदासाठी सध्याचे विद्यमान अध्यक्ष जे दीपक बाबा शिंदे आहेत त्यांचं नाव जसं आघाडीवर आहे, त्याचबरोबर अतिशय जोरदारपणे आघाडीवर असलेलं नाव आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे पलूस कडेगावमधले युवा नेते संग्रामसिंह देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, त्याचबरोबर पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड आणि त्या मिलिंद कोरे हे जसे आहेत तसेच इस्लामपूरचे विक्रम पाटील अशी नावंसुद्धा सध्या जिल्हाध्यक्षपदासाठी, ग्रामीण जिल्हाध्यक्षपदासाठी आघाडीवर आहेत. आटपाडीच्या काळेबागांचं नावसुद्धा त्यामध्ये आघाडीवरती आहे. आता यातले संग्रामसिंह देशमुख यांनी 2-3 वेळा भारतीय जनता पक्षातर्फे निवडणूक लढवलेली आहे हे आपल्याला माहीत आहे. पदवीधर मतदारसंघातून त्यांनी फार मोठी चांगली झुंज दिलेली होती आणि आत्ता परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे मोठी लढत दिली होती. त्यामुळं युवा नेते म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे आणि अतिशय काम करण्यात तत्पर असलेले, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष म्हणून फार मोठी चांगली कामगिरी केलेली अशी त्यांची ओळख आहे. पृथ्वीराज भैया पवार यांची सुद्धा एक धडाडीचे नेते म्हणून ओळख आहे. आपल्याला माहीत असेल, नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि आताचे पुन्हा विद्यमान आमदार जे तिसऱ्यांदा सांगली मतदारसंघातून निवडून आलेले आहेत ते सुधीरदादा गाडगीळ यांच्या पाठीशी पहिल्या उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या जे पहिल्यांदा ज्यांनी कोणी पाठिंबा जाहीर केला असेल, उभारले असतील ते म्हणजे पृथ्वीराज भैया पवार. त्यामुळे साहजिकच पृथ्वीराज पवार यांच्या सर्व कार्यकर्त्यांची, सर्व अनुयायांची, सर्व समर्थकांची अपेक्षा आहे की पृथ्वीराज भैया पवार यांच्याकडे हे आता पद दिलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर संग्रामसिंह देशमुख यांचं नावसुद्धा जोरदारपणे आघाडीवरती आहे. राजाराम गरुड यांचंही नाव आघाडीवरती आहे, कारण राजाभाऊ गरुड जेव्हा अध्यक्ष होते पक्षाचे तेव्हा पक्षानं मोठी मजल या मतदारसंघामध्ये, या सबंध जिल्ह्यामध्ये त्यावेळेला खूप मजल मारलेली होती. आता त्याचबरोबर आणखी दोन घटना सगळ्यात भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं म्हणा किंवा एकूण महायुतीच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. त्या म्हणजे मे महिन्यामध्ये जिल्हा पातळीवरच्या ज्या शासकीय वेगवेगळ्या समित्या आहेत, मग त्यात संजय गांधी समिती असेल, कलाकार समिती असेल किंवा अन्य काही कलाकार मानधन समिती आहे, जिल्हा नियोजन मंडळाच्या समिती आहेत, ह्या सगळ्याच्या निवडी ह्या कदाचित मे महिन्यामध्ये व्हायची शक्यता आहे. आणि त्याच वेळेला जून महिन्यामध्ये जी वेगवेगळी शासनाची महामंडळ आहेत, म्हणजे ST महामंडळ आहे किंवा विद्युत महामंडळ आहे, त्याचबरोबर अशी अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, अशी खूप महामंडळ आहेत. त्या महामंडळांच्या संचालकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या सुद्धा निवडी ह्या जूनमध्ये व्हायची शक्यता आहे. त्यामुळे त्यासाठी सुद्धा जोरदार फिल्डिंग सध्या लावली जाते. तर आता ह्यात एक आहे की जिल्हाध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षानं काही अटी घातलेल्या आहेत आणि त्यामुळं काही इच्छुकांची नावं बाजूला पडतील असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अट अशी आहे की यामध्ये आजी आणि माजी आमदार, खासदार हे भाग घेऊ शकणार नाहीत, ते आता पुन्हा पदाधिकारी पक्षाचे होऊ शकणार नाहीत, अशी एक अट महत्त्वाची घातली. दुसरी एक अट अशी आहे की 45 ते 60 ह्या वयाची मर्यादा त्यांनी ठेवलेली आहे. म्हणजे तुलनेनं तरुण व्यक्ती ही अध्यक्षपदावरती यावी अशी पक्षाची अपेक्षा आहे आणि त्यामुळं 60 ही मर्यादा ठेवलेली असल्यामुळं तिथूनही काही नावं बाजूला व्हायची शक्यता आहे. त्याचबरोबर पक्षाचं सदस्यत्व ज्यांनी घेतलेलं आहे ते किमान 3 वर्ष पूर्वीचेच ते पक्षाचे सदस्य असले पाहिजेत. काल पक्षात आलेत आणि आज पदाधिकारी झालेत असं होता कामा नये, अशी अट घातलेली आहे. त्यामुळं जे खरोखर निष्ठावान पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत किंवा जे इच्छुक आहेत ते खरोखर आता या सगळ्या अटींमुळे खुश आहेत, कारण त्यांना असं वाटतं की आयाराम गयारामांना भारतीय जनता पक्षामध्ये आता स्थान मिळणार नाही आणि आम्हाला निश्चितच या पदावरती संधी मिळेल. आता आपल्याला असं दिसतंय की आत्ता तरी जी स्पर्धा चालू आहे ती सांगली शहर जिल्हाध्यक्षपदासाठी पृथ्वीराज भैया पवार यांचं नाव जोरदारपणे आघाडीवरती आहे आणि जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदासाठी संग्रामसिंह देशमुख यांचं नाव आघाडीवरती आहे. या सगळ्यामुळं जोरदारपणे सध्या भारतीय जनता पक्षात हालचाली सुरू आहेत. थोडीफार भाऊबंदकी आता यातनं उफाळून वरती आलेली आहे. काही ठिकाणी तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकमेकाला शहकाटसाचं राजकारण सुरू झालेलं आहे. पाहूया काय होतंय नेमकं. आता निरीक्षक येतात, त्यांचा अहवाल देतात, पदाधिकारी आपापले मतं सांगतील आणि त्यानुसार निरीक्षक आपला अहवाल देतील आणि त्यानंतर पक्षाच्या निवडी होतील. तसंच नंतर जिल्हा समित्या आणि बाकीच्या इतर निवडी होतील. पाहूया काय होतंय. तुम्हालाही काय वाटतं ते आम्हाला तुम्ही जरूर कमेंट करून कळवा. आमचं हे रागरंग.com हे आम्ही नव्यानं सुरू केलेलं यूट्यूब चॅनल आहे. ते आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.